मात्र नक्कीच राहिलेल्या दोन षटकांसाठी अगदी समीकरण सोपं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. स्पर्धेच्या निमित्तानं सर्वांनी संदीप भाऊ साखरे यांचं देखील या ठिकाणी शुभागमन होते. भाऊंचा मी मनापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती विकेट केला, परंतु चेंडूने उंची प्राप्त केली. जास्त लांबी नव्हती, परंतु तिथे क्षेत्ररक्षक पुन्हा चुकी करेल, झेल होऊ शकला नाही आणि चेंडूने पाहिली सीमारेषा, मिळाला धावा चार. येतोय दणदणीत चौकार.
कमरेचा ठेका, मदनाचा झोका, कमरेचा ठेका, मदनाचा झोका, मदरा.
वयाने खूप लहान आहे परंतु किमया फार मोठी आहे. डीजे दशरथ काय गाणी लावतोय, काय टायमिंग आहे त्याचं. आणि एकंदरीत तुषार सर आपण पाहिलं ना, तो कुठं असं म्हणतात की आयुष्यामध्ये तुमच्याकडे फक्त सुरुवात चांगली असायला हवी. बंटीने ती सुरुवात केली, इथे सचिन गवळीच्या बॅटमधून आलेला चौकार आहे.
सात देखील क्षेत्ररक्षक मात्र इथे फलंदाजाला देतात. तिथे चुका मैदानाच्या आतमध्ये होत्या. आज चुका येणाऱ्या काळामध्ये जर डोकेदुखी ठरणार नाही ना, याची चिंता आता नक्कीच संघाच्या संघनायकाला अजिंक्य खैरेला सतावत असणार आहे. चूक झाली तिथे किरणकडून, झेल मैदानाच्या आतमध्ये सुटला, ज्या ठिकाणी एकही धाव नव्हती आणि एक महत्वाची विकेट मिळाली असती त्या ठिकाणी चौकार मिळाला, परंतु त्यानंतर निलेशने प्रयत्न सोडले नाहीयेत. एक सुंदर चेंडू पाहायला मिळाला, चेंडू डॉट स्वरूपाचा मैदानाच्या आतमध्ये आलेला आहे. प्रचंड अनुभवी खेळाडू आहे अजिंक्य खैरेच्या नेतृत्वाखाली कावाई संघामध्ये नक्कीच खेळत असणारा निलेश खैरे जर आपण पाहतोय पुन्हा एकदा या संघामध्ये अजिंक्यच्या नेतृत्वाखाली खेळतोय, परंतु यावेळी सचिन गवळी खडे खडे बेधडक उत्तुंग प्रहार षटकार.
पाहुणे येडं केलं तुम्ही, येडं केलं, तुमच्या नखऱ्याच्या जाळ्यात कैद केलं. पाहुणे येडं केलं तुम्ही, येडं केलं, तुमच्या नखऱ्याच्या जाळ्यात कैद केलं.
क्षेत्ररक्षकांना विनंती आहे, कृपया चेंडू घेऊन या. विनंती असणार आहे, सहकार्य करायचंय. षटकार इथे पुन्हा आलाय, जखमेवरती मीठ चोळणारा षटकार सचिन गवळी यांच्या बॅटमध्ये होतोय. सुटलेला झेल किती महागडा ठरू ठरू शकतो ना, त्याची प्रचलिती इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. चौकार तिथे झेल सुटल्यानंतर आला, त्यानंतर मात्र इथे षटकार. संघाचा फलक मात्र वेगाने पुढे जाऊन पोहोचलेला फलकावरती चौसष्ट धावा स्कोअर कार्ड वरती आहेत. अजूनही नऊ चेंडू बाकी आहेत, सतरा धावांची गरज आहे. बंटी लांडगेचे दोन षटकार सामन्याचे टर्निंग पॉइंट ठरलेत. आता शेवट इथे सचिन गवळी आपल्या नक्कीच संघाच्या बाजूने करण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये करतोय. खोलवर टप्प्याचा बॉल, वा what a shot! Sachin Gawali helicopter उडवला, चेंडू फेकून दिलाय सीमारेषा पलीकडे. बॅक टू बॅक लागोपाठचा दुसरा षटकार.
It's Akshay Remix.
सचिन गवळी काय देखना फटका पाहायला मिळाला. हेलिकॉप्टर उडवलं आणि हेलिकॉप्टर लँड केलं थेट सीमारेषेच्या पलीकडे. दिलेलं जीवन दान किती महागडं ठरू शकतं ना, सुटलेला झेल पराभवाला कसं आमंत्रण देतो ना, ते इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं. झालेली चूक इथे पराभवाला आमंत्रण देऊ शकते. सत्तर धावा धावफलकावरती झेल सुटल्यानंतर तब्बल सोळा धावा ज्या मात्र सचिन गवळी यांच्या बॅटमधून आल्यात. ज्यावेळी झेलाची संधी होती केवळ त्यावेळी तो दोन धावांवरती खेळत होता, तिथे चुकी झाली किरण कडून, झेल सुटला, तिथे चौकार आला आणि त्यानंतर लागोपाठच्या दोन चेंडूवरती दोन षटकार. पुन्हा आता गोलंदाज पुढचा चेंडू फेकण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये तयार. खोलवर टप्प्याचा बॉल, फिर से एक बार चेंडू हवेत, तिथे प्रयत्न होता आदेशचा, परंतु खिलाडी के मस्तक पर दस्तक दे चेंडू सीमारेषेच्या पलीकडे. लागोपाठचा तिसरा षटकार.
D J Pamya in the mix, mix, mix.
Thank you. क्रिकेटचा रंगारंगी खेळ अगदी रंग बदलला दोन षटकाराने बंटी लांडगेच्या आणि इथे सामन्यांमध्ये होत्याचं नव्हतं करून टाकलं. शेवटचे सात चेंडू बाकी आहेत, विजयासाठी पाच धावांची गरज आहे. लागोपाठच्या तीन चेंडूवरती तीन षटकार आलेले आहेत. वा, पुन्हा एकदा सुरेख फटका खेळलाय, परंतु यावेळी प्रॉपर टायमिंग पाहायला मिळालं नाही. रोहन त्या ठिकाणी चेंडूपर्यंत पोहोचेल. सुरेख क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळालं. भन्नाट वेगाची फेकी जरूर आहे, परंतु एक सिंगल रोखू शकणार नाही. एक सिंगल आली आहे शेवटच्या चेंडूवरती आणि षटक क्रमांक पाच मैदानाच्या आतमध्ये संपेल. तीस चेंडूंचा खेळ झाला. स्कोर कार्ड वरती सत्याहत्तर धावा ज्या संघाच्या धावफलकावरती आपण पाहतोय नोंदवल्या गेले. शेवटचे सहा चेंडू, चार धावांची गरज. शेवटचे सहा चेंडू, चार धावा. अजिंक्य खैरे कोणता गोलंदाज आपल्या पेटातून आता बाहेर काढणार आहे? बंटी लांडगे केवळ सर तीनच चेंडू खेळला, परंतु त्या तीन चेंडू मध्ये आलेले दोन षटकार इथे सामन्याचं संपूर्ण रंगरूप नक्कीच त्याने बदलून टाकलं.
विशेषतः मी म्हणेल की ज्या प्रकारे दादाभाऊ आपण पाहतोय की सुरुवात, तुमची सुरुवात कुठून होते ना, ती सुरुवात फार महत्वाची असते आणि ती सुरुवात मात्र बंटीने केली. विशेषतः पाहिलं तर त्याने हवेच्या विरोधात ते खेळलेले लांबवरचे दोन षटकार होते आणि त्यानंतर मात्र संपूर्ण संघ मी म्हणेल की थोडासा चार्जेबल झाला. आणि आता आपण पाहिलं गेलं तर सचिन गवळीने खेळले लागोपाठचे तीन षटकार, एक चौकार. आता पाहिजे शेवटचे सहा चेंडू बनवायचे आहेत चार. सामना अजूनही संपलेला नाहीये. हे क्रिकेट आहे मित्रांनो.
अप्पा शेळके गोलंदाजीसाठी आपण पाहतोय ते मैदानाच्या आतमध्ये येतील आणि आता पाहिजे मैदानामध्ये सामना संपला नाहीये त्या, परंतु त्या दर्जाचा संघर्ष पाहायला मिळेल का आप्पाकडून हे देखील आपण मैदानामध्ये पाहणं फार गरजेचं असेल. कारण जोपर्यंत असं म्हणतात की शेवटचा बॉल पडत नाही, शेवटचा चेंडू जोपर्यंत पडत नाही ना तोपर्यंत क्रिकेटची भविष्यवाणी करता येत नाही. गोलंदाज तयार आप्पा, पहिलाच बॉल आणि सचिन गवळी मॅच संपवतोय आपल्या षटकाराने. आणि मला वाटतं संपूर्ण स्पर्धेमधला या एंडने मिड विकेटला हा पहिला षटकार आहे. काय षटकार खेळली, काय इनिंग खेळली आहे सचिन गवळीने, काय बॅटिंग केली बंटीने, जबरदस्त मॅच. चला फिल्डिंग लावून घ्या. यानंतरची होणारी मॅच मला वाटतं अक्षय शितोळे अँड कंपनी, सर्वांना विनंती आहे की आपण लगेचच मैदानाच्या आतमध्ये ताबा घ्यायचा आहे आणि दोन्ही टीम्स शेकहँड करतील, एका लाईनीत एका ओळीमध्ये खेळाडूंना शुभेच्छा देतील आणि एक मैत्रीपूर्ण लढत इथे संपन्न झाली असं म्हणायला काय आता हरकत नाही. त्याचबरोबर संदीप दादा साखरे, गणेश भाऊ साखरे या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सामन्याचा मॅन ऑफ the match हा किताब या क्षणी देणार आहोत.